मराठी इंडस्ट्रीतील लॉबी किती घातक आहे?
खूप आहेत. त्यांच्यात कुवत असूनही त्यांना चॅनेलचं त्या अवॉर्ड फंक्शनला बोलवत नाही. ठराविक चेहरेच दिसतात तुम्हाला सगळीकडे.
हो.
त्याच्या एनर्जीमुळे काय व्हायचं की शूट करतानाही तो लाफ्टर यायचा. कुठेतरी यांना ते इनसिक्युरिटी झाल्यासारखं हे व्हायचं.
हो.
वाईच्या अलीकडे ST स्टँडवर मंगला जावळे नावाच्या एक बाई गाणी गातात. म्हणे महेश असं कोण भिकारी कोणी गातं, मग त्यांच्याशी मी बोलणार का, माझी लेवल काय वगैरे. यांचे स्मारकं यांच्याच नावाने संगीत विद्यालय उभी राहतात. काही गरज नाहीये. आपने उसको जितना मदद दिया है ना उतना और दे दो मेरी तरफ से, बॉम्बे आते ही मेरे से ले ले. इतके माणूस घाणे लोक असू शकतात, तिच्यासमोर तंगड्या ताणून बसताय, जेवताय आणि तिला जेवायलाही विचारत नाही.
झाला. हं.
स्वतःला सौंदर्याची खाण समजतात अशा अभिनेत्रींनी तिच्या ओढणीचे पैसे, तिच्याकडनं ड्रेस घेतलेले तेही नाही तिला दिले. जेव्हा कधी माझी गरज असेल तेव्हा मला हक्काने सांग, मी येईन. महानटाने की ज्याला इंडस्ट्री ऑलराऊंडर नट समजलं जातं, तेव्हा त्यांनी 5 लाख सांगितले. मराठी लोगों का दिल ना भोपळे जैसा बडा होता है. किती पैसे देणार काय का काही नाही. हा, कधीच्या तारखा पाहिजेत तुला काय वगैरे, म्हणजे इतकं त्यांनी प्रेम केलं. माझ्या कार्यक्रमालाही इतक्या वेळ बसल्या होत्या, पाठीचा त्रास असतानाही.
मग टिळेकरांना इंडस्ट्रीने स्वीकारलंय?
माझं सगळीच इंडस्ट्री वाईट आहे असं मी म्हणत नाही.
बरोबर.
20% चांगले लोक आहेतच. ज्या मोठमोठ्या कलाकारांबरोबर मी काम केलंय ते माझ्यासाठी खूप आहे ना.
हं. बरोबर.
त्यामुळे कोणी स्वीकारण्याचा न स्वीकारण्याचा प्रश्नच येत नाहीये.